जाईल. पंतप्रधानांच्या हस्ते आज किसान सन्मान निधीचा एकविसावा हप्ता अकोला जिल्ह्यातल्या दोन लाख सव्वीस हजार लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आला. रब्बी पेरणीच्या काळात हा हप्ता मिळाल्यानं त्याची मदत होईल असं सांगत शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
आता हा एकविसावा हप्ता जो मिळतो, आता आपल्याला सोयाबीन विकावं लागत होतं, पण या हप्त्यामुळे साधारण आपण गहू म्हणा किंवा हरभरा म्हणा, या दोन हजार रुपयामध्ये आपण एक बॅग गव्हाची किंवा खताची हे आपण घेऊन रब्बीचं पेरणं करू शकतो. त्यामुळे आपल्या पिका पिकाचे पैसे तेवढे बचत झाले सध्या पुरते.
सर्व आवश्यक जे होतं ते सध्या जे खताले बियाण्याला पैसे नव्हते शेतकऱ्याजवळ, ते पैसे बरोबर त्यांनी हप्ता टाकल्यामुळे सर्वांचं बियाणं खतं हे पूर्ण झाले. त्याबद्दल प्रधानमंत्री यांचे आभार मानतो.
तामिळनाडूत कोइंबतूर इथं दक्षिण भारत नैसर्गिक कृषी शिखर.